आज आपल्याला मक्याचे भजे बनवायचे आहेत. एक वाटी मक मकईचे कणूस घेतलं आणि त्याचे दाणे काढले. अर्धी वाटी पोहे, चार पाच लसूणच्या पाकळ्या, दोन तीन मिरच्या, थोडासा सांबार, त्यातली लागली तशी मिरची पावडर घ्यायची, थोडीशी हळद घ्यायची, जिरं आणि बेसन. मक्याचे दाणे टाकते, एक चम्मच जिरं, थोडी हळद, अर्धा चम्मच मिरची पावडर, दोन तीन लसणाच्या कड्या टाकायच्या, थोडा सांबार टाकायचा. दोनच मिरच्या घ्यायच्या कारण आपण मिरची पावडर घेतलेला आहे. दोन चम्मच पोहे टाकायचे, दोन चम्मच बेसन घ्यायचं, थोडं पाणी टाकून बारीक मिक्सरमधून फिरून घ्यायचं, थोडं लागलं तसं मीठ घ्यायचं, बस. आता हे पाच मिनिटासाठी थोडं मुरू द्यायचं, मग नंतर आपण पको भजे बनवू. गॅस चालू करते. झाले पाच मिनिट, पाच मुरला आता ते तेल. आता यात थोडं सांबार टाकायचा, सांबार टाकायचाच राहिला होता, थोडं फिरून घ्यायचं. मी इतक्या दिवस व्हिडिओ बनवले नाही कारण माझा मोबाईल खराब झाला होता. माझ्या बहिणीचं ऑपरेशन झालं आणि मी बोलता बोलता ना तर बाहेर पा बाहेरच ठेवला, पाऊस आला आणि त्या पावसात भिजून गेला तो, मग झाला खराब. आता मुलगा शाळेत जाते, तो म्हणत होता मम्मी तू फोनच उचलत नाही. मी म्हटलं पप्पाच्या याच्यावर लावत जा, तू पप्पाच्या याच्यावर लावत जाय. म्हणते तू काऊन नाही लावत, तुझा फोन कुठं गेला? तर मी म्हटलं बाबू खराब झाला. खराब झाला, काल त्याचा वाढदिवस होता, तर म्हणे थांब मी मोबाईल घेऊन येतो. आता आम्ही त्याला काही ना काही द्यायला पाहिजे होतं, पण त्यानंच आम्हाला काल मोबाईल आणून दिला मी, म्हणून आज मी मग चालू केलं हे. नाही तर मी इतक्या दिवस ते फोन खराब झाला होता म्हणून व्हिडिओ नाही टाकले. आता यातून चम्मच टाकते आता मी. मस्त पावसाच्या दिवसात गरम गरम भजी चांगले लागतात. तुम्ही पण असेच बनवा, तुम्ही पण गरम गरम भजे बनवून खा.
भजे तयार आहेत. या आता पावसाचं वातावरण आहे, पावसात भजे आणि त्याच्याबरोबर चहा याची मजा वेगळीच असते. तुम्ही पण करा आणि तुम्ही पण खाऊन पहा. लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सांगा कसे बनले तर.